Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari म्हणजे स्त्रियांचे प्रेम. भारतभर भरपूर पॅटर्नच्या आणि प्रकारच्या साड्या बघायला मिळतात. आपल्या महाराष्ट्रात सणांना किंवा खास प्रसंगी साडी आवर्जून नेसली जाते. साड्यांची काही युनिक डिझाईन्स आहेत, ओळख आहे, ज्या नेहमीच ट्रेंडमध्ये असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रासो साड्यांचे नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या या नवीन डिझाईनच्या ब्रासोच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. सुंदर अशा स्वरोस्की डायमंड वर्क आणि फ्लोरल डिझाईनमध्ये या साड्या आहेत. या साड्या नेसल्यानंतर खूपच आकर्षक आणि ट्रेंडी दिसतात. या साड्या हलक्या वजनाच्या, अर्धपारदर्शक असतात. मोठे फ्लोरल प्रिंट आणि पेस्टल रंगामधील साड्या सध्या ट्रेंडमध्ये आहेत. या साड्यांवर सोनेरी किंवा चांदीच्या रंगाचे वर्क असते, ज्यामुळे या साड्या संध्याकाळच्या पार्टीसाठी एकदम परफेक्ट लुक देतात. ब्रासोच्या साड्यांमध्ये नेहमीच वेगवेगळे प्रकार येत असतात. सध्या ब्रासो साड्यांमध्ये हा पॅटर्न देखील खूपच ट्रेंडमध्ये आहे. ट्रेडिशनल आणि मॉडर्न लुकचे कॉम्बिनेशन असलेली ही साडी लग्न समारंभासाठी उत्तम पर्याय आहे. यामध्ये कलरही छानसे ब्राईट पाहायला मिळतात. ही साडी हेवी डिझायनर वर्कमध्ये आणि स्वारोवस्की डायमंड वर्कमध्ये असल्याने या साड्या नेसल्यानंतर खूपच ट्रेंडी आणि ग्लॅमरस लुक देतात. तसेच फॉईल प्रिंटेड ब्रासो, शिफॉन आणि जॉर्जेट ब्रासो, बनारसी ब्रासो, काळ्या रंगाच्या ब्रासो साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. ब्रासोच्या साड्या या अतिशय हलक्या आणि स्टायलिश असतात, ज्यामुळे त्या तरुण मुलींमध्येही लोकप्रिय आहेत. ब्रासो साड्यांसोबत कॉन्ट्रास्ट रंगाचे किंवा हेवी एम्ब्रॉयडरी किंवा वेल्वेटचे ब्लाऊज पेअर केल्यास अधिक आकर्षक दिसतात. नेहमीच्या काठपदर किंवा सिल्क साड्या नेसण्याऐवजी जर तुम्हाला वेगळ्या आणि ट्रेंडी प्रकारातील साडी हवी असेल तर तुम्ही ब्रासो प्रकारातील साड्या नक्कीच विकत घेऊ शकता. तसेच सध्या ब्रासो साड्यांमध्ये pastel shades, pastel orange, mustard yellow, maroon आणि क्लासिक ब्लॅक हे रंग ट्रेंडमध्ये आहेत. या साड्यांची किंमत 1100 ते 1200च्या दरम्यान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.